महायुती सरकारने घेतलेल्या महत्त्वपूर्ण निर्णयामुळे ईडब्ल्यू एस घटकातील विद्यार्थ्यांना आता दिलासा मिळणार आहे. आर्थिकदृष्ट्या दुर्बल विद्यार्थ्यांना याचं मोठं पाठबळ मिळेल. वैद्यकीय अभ्यासक्रमात ईडब्ल्यू एस विद्यार्थ्यांना संधी मिळणार आहे. महायुती सरकारने वैद्यकीय शिक्षणाच्या अभ्यासक्रमाला जे विद्यार्थी प्रवेश घेतील त्यांच्यासाठी संपूर्ण शुल्क भरण्याची सक्ती नको असा महत्त्वपूर्ण निर्णय घेतलाय. यामुळे विद्यार्थ्यांचं शैक्षणिक नुकसान होतं, ते आता होणार नाहीये. राजर्षी छत्रपती शाहू महाराज शिक्षण शुल्क शिष्यवृत्ती योजना अंतर्गत जी रक्कम विद्यार्थ्यांना मिळते, ती रक्कम बँक खात्यावर जमा झाल्यावरच विद्यार्थी महाविद्यालयात जमा करतात. त्यामुळे आता विद्यार्थ्यांकडून पन्नास टक्केच रक्कम प्रवेश यावेळी घेणे अपेक्षित आहे, असा निर्णय शासनाने घेतलाय. यामुळे प्रवेशाच्या वेळी पन्नास टक्के रक्कम आता विद्यार्थ्यांना भरण्याची गरज नाहीये. यामुळे पात्र विद्यार्थ्यांना शिष्यवृत्ती स्वरूपात जे शिक्षण शुल्क बँकेत जमा होते, ते प्रवेशाच्या वेळी घेऊ नये असा हा महत्त्वपूर्ण निर्णय आहे. विद्यार्थ्यांच्या शिक्षणात खंड पडणार नसून विद्यार्थ्यांच्या पालकांची काळजी आणि विद्यार्थ्यांवरील तणाव सुद्धा यामुळे दूर होणार आहे. Shubham Jadhav, News twenty four Maharashtra Live, Mumbai.